दिनांक 14 मार्च मंगळवारपासून पुकारलेल्या बेमुदत संपात राज्य सरकारी कर्मचारी सलग दुसऱ्या दिवशी म्हणजे 15 मार्च रोजी कारंजा तहसील कार्यालयात येथे आयोजित संपात उत्स्फूर्त सहभागी झाले. बेमुदत संपाच्या दुसऱ्या दिवशी तहसीलदार धीरज मांजरे व गटशिक्षणाधिकारी श्रीकांत माने यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केले. सदर संपामध्ये प्रामुख्याने महसूल विभाग, आरोग्य विभाग, ग्रामसेवक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, नगर परिषद कर्मचारी यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या प्रसंगी उपस्थितांनी संपाबाबत उद्बोधन केले. पुरोगामी शिक्षक संघटनेचे अध्यक्ष इरफान मिर्झा, साने गुरुजी शिक्षण सेवा संघाचे सचिव नंदकिशोर भोयर, उर्दू शिक्षक संघटनेचे शमीम फरहत, आदर्श बहुजन शिक्षक संघटनेचे सचिव विनोद सुरवाडे, शिक्षक समितीचे संजय शंकरपुरे, माध्यमिक शिक्षक संघाचे प्रशांत भगत, शिक्षण संघर्ष संघटनेचे कार्याध्यक्ष विजय भड, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटनेचे अध्यक्ष निलेश कानडे, कारंजा तालुका सचिव राहुल गावंडे, ग्रामसेवक संघटनेचे गावंडे, आरोग्य संघटनेचे ST Sonone, शिक्षिका मनीषा जगताप, महसूल विभागाचे राजेश सरोदे, ग्रामसेवक संघटनेचे अमोल पाटील आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. सदर संपाला कारंजा तहसीलचे तहसीलदार धीरज मांजरे व कारंजा पंचायत समितीचे गटशिक्षणाधिकारी श्रीकांत माने, नायब तहसीलदार दामोदर पाचारणे यांनी उपस्थित राहून व जुनी पेन्शनची टोपी परिधान केली व संपकऱ्यांना उद्बोधन केले. उपस्थितांमध्ये जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले. सदर संपाला जका खान, हमीद शेख, बंडूभाऊ इंगोले, आरिफ पोपटे आदी पत्रकार बांधवांनी भेट दिली. जुन्या पेन्शनची मागणी पूर्ण होईपर्यंत बेमुदत संप सुरूच राहील असे संपकरी मंडळीने ठरविले. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, Karanja lad.